बदलत्या काळानुसार स्वतःमध्ये बदल करून घेणं किती गरजेचं आहे, तुम्ही या कारवरूनच बघू शकता मित्रांनो. 2023ला लॉन्च झालेली मारुती सुझुकी सियाज दिसायलाही एकदम छान आणि कम्फर्टेबल कार. फ्यूल इकॉनॉमी 20 ते 21 किलोमीटर पर लिटरचं अवरेज देणारी कंबाईंड. डायमेन्शन्स हे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. Engine 1.5 4 cylinder, fuel tank 43 लिटरची फ्युलची capacity, cargo volume 510 litre, horse power 77 kilowatt. इतकी मस्त आणि इतकी सुंदर कार देखील आता सध्याच्या काळात युगात बॅन होत चालली आहे. यामागचं कारण म्हणजे लोकांचा वाढता कल SUVकडे वळत आहे. तर यामुळेच म्हणतोय की बदलत्या काळानुसार स्वतःमध्ये बदल करणे हा अत्यंत महत्त्वाचे आहे. एप्रिल 2025ला ही मारुती सुझुकी सियाज बंद होत आहे, म्हणजे फक्त 2 वर्षच ही कार चाललेली आहे. याची नुसती विक्री बंद होणार आहे, ही लगेच बंद होणार नाही. ज्यांच्याकडे आहे ते चालवू शकता, परंतु 2 एप्रिल 2025पासून याची विक्री बंद होणार आहे. तर ही न्यूज तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. काही तुमची ड्रीम कार होती का की तुमच्याकडे आहे, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व ही कार अत्यंत कम्फर्टेबल होती. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आता सबस्क्राईब करून ठेवा.